नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत करतो थेट कोकणातून. आणि सध्या कोकणामध्ये पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये जर बघायला गेलात तर मोठ्या प्रमाणात आता रानभाज्या ज्या असतात त्या गावामध्ये बघायला भेटतात. आणि तशीच एक रानभाजी जी आहे ती आज आपल्याला भेटलेली आहे. ती खूप कठीण भेटणं खूप कठीण आहे ती, म्हणजे जास्त अशी भेटत नाही, पण पावसातच भेटते. तर बघूया किती भेटते, आपल्याला जास्त भेटणार नाही कदाचित, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी आज ती काढून घेतोय. चला बघूया. आणि आमच्या घराच्या बाजूलाच ती दिसून आले. सहसा ती जास्त दिसत नाही, एकदम भुसभुशीत माती असते त्या ठिकाणी ती बघायला भेटते. आणि इथेच त्या साईडलाच आहे, कुठं आहे हा हे बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला हे पांढरं बघायला भेटत असेल. मी काय म्हणतो त्याला, हा
rovan रोवणं
रोवणं
त्याला हे म्हणतात, काय म्हणतात ते?
बघू शकता तुम्ही. त्याची काढायची पण टेक्निक असते.
अहं, तुटलं ते.
तुटलं, माती साईडला घालायला पाहिजे. हा, हे बघू शकता, हे बघा एकच होतं. याला आपल्याकडे रोवणं असं म्हणतात. बघा
हे काय सकाळी नंतर नेला.
भरपूर असतात तिथे, बाजूला होती ती कोणीतरी नेलेली आहे, पण त्याच्यासाठी लागते ती भुसभुशीत माती लागते. बघू शकता आता आपल्याला हे एकच भेटलंय आणि याला आपण गावठी मशरूम असं सुद्धा म्हणू शकतो. आणि बघूया असे अजून जर आपल्याला चार पाच भेटले असते तर नक्कीच आपण त्याची भाजी केलेली असती. पण बघू शकता पावसाळ्यात कोकणामध्ये अशा प्रकारच्या ज्या भाज्या असतात त्या नेहमीच बघायला भेटतात. त्यातले हे एक हे म्हणजे याला आपण गावठी मशरूम असं सुद्धा म्हणतो किंवा आमच्याकडे याला रोवणं असं बोलतात. अजून तीन चार भेटली असती तर नक्कीच आपण त्याची भाजी केलेली असती, पण आता आपल्याला हे एकच भेटलंय, पण भेटलेलं आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवले. तर जिथे ही भुसभुशीत माती असते त्या ठिकाणीच आपल्याला ही रोवणं बघायला भेटतात. तर बघूया अजून जर जास्त भेटली तर मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ ही भाजीची टाकेन. तोपर्यंत हसत राहा आणि बघत राहा. Tata, bye bye.